नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत उद्या रविवारी असणाऱ्या चंद्रग्रहणाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सूतक काळ, ग्रहण काळ आणि मोक्षकाळ याविषयीची माहिती, त्याचबरोबर ग्रहण काळात काय करावे व काय करू नये आणि त्याचबरोबर हे ग्रहण कोणत्या राशीला शुभ तर कोणत्या राशीला अशुभ आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, या वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हे चंद्रग्रहण विशेषतः काही राशीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. या ग्रहणामुळे त्यांच्या भाग्यात मोठे बदल घडून येणार आहेत आणि अचानक धनलाभाचे योग तयार होणार आहेत. यंदाच्या वर्षाचं शेवटचं आणि दुसरं चंद्रग्रहण सात सप्टेंबरला लागणार आहे. हे चंद्रग्रहण भारतातही दिसणार असल्यामुळे यावेळी सूतक काळ देखील पाळला जाणार आहे. हे ग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेला लागणार आहे आणि त्याच दिवशी पितृपक्षाची सुरुवात सुद्धा होणार आहे. यावेळी चंद्रग्रहण शनीच्या कुंभ राशीत आणि पूर्व भाद्रपदा व शतभिषा नक्षत्रात असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रहणाचा परिणाम सर्व राशीच्या व्यक्तीवर दिसणार आहे. मात्र त्यातील तीन राशींना विशेष सकारात्मक लाभ मिळवून देण्यासाठी हे ग्रहण शुभ असणार आहे. यामुळे कोणत्या राशींना याचा फायदा मिळणार आहे हे जाणून घेऊया. तर मंडळी, ग्रहण ही एक महत्त्वाची खगोलीय घटना मानली जाते, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून ती अशुभ मानली जाते. या वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी होणार आहे. विज्ञानानुसार जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात तेव्हा पृथ्वीमुळे सूर्यप्रकाश चंद्रावर पडत नाही. या घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. हे एक संपूर्ण चंद्रग्रहण असेल. या काळात चंद्राचा रंग बदललेला असेल. याला ब्लड मून असे सुद्धा म्हटले जाते. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचे धार्मिक परिणाम आणि सूतक काळ दोन्हीही लागू होणार आहेत. म्हणजेच हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. तर मंडळी, वर्षातले दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण येत्या सात सप्टेंबर रोजी रविवारी होणार आहे. भारतात कधी दिसणार हे चंद्रग्रहण? हे चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि आठ सप्टेंबरच्या रात्री म्हणजेच उत्तर रात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. या काळात चंद्राचा रंग लालसर दिसणार आहे, म्हणून याला ब्लड मून असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचे धार्मिक परिणाम आणि सूतक काळ आपणास पाळावे लागणार आहेत. सूतक काळ ग्रहणाच्या सुमारे नऊ तास आधी सुरू होतो. या ग्रहणाचा सूतक काळ दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटापासून सुरू होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार सूतक काळात कोणतेही शुभकार्य आणि मांगलिक कार्य केले जात नाही. तसेच या काळात खाणे, शिजवणे, झोपणे टाळलं पाहिजे. ग्रहणाच्या नकारात्मक प्रभावापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले गेले आहेत. जसे की आपल्या इष्टदेवाच्या मंत्राचा जप आपण केला पाहिजे. विशेषतः चंद्रमंत्राचा जप केल्याने आपणास सकारात्मक ऊर्जेची प्राप्तता होते. तर मंडळी, चंद्रमंत्र कोणता आहे? तर ओम सोमाय नमः या मंत्राचा आपण ग्रहण काळात मंत्रजाप करू शकता. तर आपल्यावर कोणत्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव पडणार नाही आणि चंद्रदेवतेचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. चंद्रग्रहणाच्या वेळी काय करावे आणि काय करू नये? चंद्रग्रहणात काय करावे? मंत्रजाप, ध्यान, पूजा, दान, विशेषतः पांढऱ्या वस्तूचे दान करावे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करावे आणि गंगेचे पाणी घरामध्ये शिंपडावे. ग्रहण काळात काय करू नये? खाणे, प्रवास करणे आणि नवीन कामे सुरू करणे टाळलं पाहिजे. गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी विशेष काळजी घ्यावी. राग, वाद यासारख्या गोष्टीपासून दूर राहा. गर्भवती स्त्रियांनी याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे, कारण आपल्या पोटामध्ये जे बाळ वाढत आहे त्याच्यावर नकारात्मक प्रभाव पडणार नाही. यासाठी गर्भवती स्त्रियांनी वेध आणि ग्रहणाचा पूर्ण कालावधी पाळणे गरजेचे आहे. ग्रहण कसे पाळावे? तर गर्भवती स्त्रियांनी या काळात कोणतीही वस्तू चिरू नये, भाजू नये, त्याचबरोबर कोणतीही वस्तू मोडू नये. तर गर्भवती स्त्रियांनी या काळामध्ये मंत्राचा जप करा, पोथी वाचा आणि आपल्याजवळ एक दुर्वाची जोडी आणि एक नारळ सोबत ठेवा आणि ग्रहण व्यवस्थित प्रकारे पाळलं पाहिजे. या काळात गर्भवती स्त्रियांनी बाहेरचा प्रकाश पाहू नये. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती स्त्रियांनी घराबाहेर जाणे टाळलं पाहिजे आणि आकाशाकडे पाहू नये. त्याचबरोबर तुमच्या रूमचे सर्व पडदे आणि खिडक्या बंद करावे. गर्भवती स्त्रियासोबतच बाल, वृद्ध आणि तरुण लोकांनी सुद्धा ग्रहण पाळावे. ग्रहण काळात कोणतंही अन्न ग्रहण करू नये, तर याचा नकारात्मक प्रभाव आपल्या शरीरावर आणि आपल्या मनावर पडतो, म्हणून ग्रहण काळ अवश्य पाळला पाहिजे. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी? या राशींसाठी हे ग्रहण अतिशय शुभ असणार आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी हे ग्रहण अनेक नवे मार्ग खुले करणारे आहे. यावेळी जुन्या अडथळ्यावर मात करून यश मिळवण्याची संधी आपणास मिळणार आहे. उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील. कुटुंबीय आणि मित्राचा पाठिंबा आपणास लाभणार आहे. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेमध्येही यश मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हे चंद्रग्रहण अत्यंत शुभ मानले जाते. मनातील अनेक इच्छापूर्तीचे दारे खुले होतील. करिअरमध्ये उंची गाठण्याची संधी आपणास प्राप्त होणार आहे. व्यवसायात नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे आणि मोठा नफासुद्धा मिळणार आहे.
वैवाहिक जीवनात नातेसंबंधात गोडवा वाढणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी हे ग्रहण यश प्राप्त करून देणारे आहे. मकर राशीच्या लोकांसाठी हे वर्षातले सर्वात लाभदायक ग्रहण मानले जाते. नोकरी व्यवसायात प्रगती होणार आहे. दीर्घकाळाचा मानसिक ताण आणि क्लेश कमी होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग खुलतील आणि प्रमोशन आपणास मिळणार आहे. व्यवसायात भरभराट होण्याची शक्यता दिसून येत आहे.